नमस्कार, योगिताज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे पाहणार आहोत मेथीची सुकी भाजी, जी टिफिनसाठी खूप छान आहे. लहान मुलंही आवडीने खातील. चपाती भाकरीबरोबर अप्रतिम लागते. ते इथे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे, त्याला मी साफ करून घेतलेले आहेत. कढई घेतली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला इथे अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते आपल्याला तेलात टाकायचे आहेत. थोडे परतवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मीडियम साईजचा 1 टोमॅटो बारीक कापून टाकायचा आहे. ते कांदा टोमॅटो व्यवस्थित मऊसूद होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो मऊ झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. भरपूर मसाले नाही टाकायचे. तर आपल्याला इथे अर्धा चमचा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आपल्याला जिरेपूड टाकायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकतात. आपण मिरची टाकलेली आहे त्यामुळे बेताने मिरची पावडर टाका. इथे मी छोटा 1 चमचा मिरची पावडर टाकलेला आहे. त्यामुळे ते आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला जास्त शिजू द्यायचा नाही. आपल्याला लगेच आता ह्याच्यामध्ये मेथीची पानं टाकायची आहेत. मेथी मी साफ करून घेतली, त्याला मी व्यवस्थित धुवून घेतली. त्याच्यावर भरपूर माती असते, तर आपल्याला 2-3 पाण्यात व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि त्याला रफली कट करून घेतलेलं आहे. ते आपल्याला ह्या तेलामध्ये टाकायचे, कांदा टोमॅटोमध्ये टाकायचे. न हलवता आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. आता ती कढई भरलेली दिसत होती, पण जशी जसं आपल्याला मेथी शिजते तसं तसं ते कमी होते. आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही आपली भाजी रेडी झालेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.